परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सतरा डिसेंबर. श्री ज्ञानेश्वर प्रणीत व पतंजली प्रणीत ध्यान. पतंजली महामुनी हे राजयोग ध्यान साधनेचे शास्त्रकर्ते समजले जातात. हठयोग सोडून सर्व ध्यानमार्गीयांनी मुख्यतः पतंजली प्रणीत ध्यानाचाच अवलंब केला आहे. अथ योगानुशासनम योगस्तु चित्तवृत्ती निरोधा तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम. पतंजली महामुनींची ही तीन मुख्य सूत्रे सर्व ध्यानमार्गीयांनी मानली आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी व भगवंतांनीही चित्तवृत्तींचा निरोध त्यांच्याकडे साक्षीत्वाने पाहून करावा असे सुचवले आहे. परंतु पतंजली महामुनी मात्र चित्तवृत्ती क्रमाक्रमाने सूक्ष्म व शुद्ध करीत जाऊन समाधीस्थितीपर्यंत जाण्याचा मार्ग सांगतात. पतंजली महामुनींच्या ध्यान पद्धतीप्रमाणे वृत्ती सूक्ष्म व शुद्ध होत असताना सवितर्क, सविचार, सानंद व सास्मित या प्रकारे वृत्तीलीनतेचा अनुभव येत असतो. त्यास ते संप्रज्ञात समाधी असे म्हणतात. मूर्तिध्यानापासून सवितर्क संप्रज्ञात समाधीच्या अभ्यासाची सुरुवात होते. त्याद्वारे आपण ज्याची मूर्ती आहे तो प्रत्यक्षतः परमात्मा आहे असा तर्क करतो. त्यामुळे वृत्ती सूक्ष्म व शुद्ध होऊन विशिष्ट आनंदाचा लाभ होतो. अशा नियमित केल्या जाणाऱ्या ध्यानामुळे सविचार संप्रज्ञात समाधीमध्ये प्रत्येक वेळी असा तर्क करण्याची गरज साधकाला वाटत नाही. केवळ विचारानेही अशा आनंदाचा पुन्हा पुन्हा प्रत्यय येऊ लागतो. त्यामुळे साधक मी आनंद स्वरूप परमात्मा आहे असा प्रत्यय घेणारा होतो. सानंद संप्रज्ञात समाधीमध्ये नंतर नंतर मी आनंद स्वरूप आहे असा विचार वागवण्याची जरुरी साधकाला भासत नाही. त्याशिवाय सुद्धा हा आनंदाचा प्रत्यय त्याला येतो. सास्मित संप्रज्ञात समाधीमध्ये मी आनंद स्वरूप आहे यातील केवळ मी आहे हा अस्मिभाव शिल्लक राहू लागतो. त्यावेळी सर्व अंतर्बाह्य विषयांचा आठव निमालेला असतो.
कालांतराने केवळ मी आहे या सूक्ष्म भावनेचाही ध्यानकाली सहज त्याग होतो. त्याऐवजी परमात्म भावच त्याला प्रतीत होऊ लागतो. अशा वेळेस त्याला असंप्रज्ञात समाधीचा लाभ होतो. ही असंप्रज्ञात समाधी मुरल्यानंतर पुढे कित्येक काळानंतर जागृत अवस्थेत सर्व व्यवहार करतानाही परमात्मबोधाचे सहज स्मरण या साधकापाशी अखंड टिकून राहते. संसारात पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला लावणारा जीवभाव हळूहळू संपूर्णपणे नाश पावतो. साधक सायुज्य मुक्ती किंवा विदेह मुक्तीला प्राप्त होतो. ज्ञानेश्वर महाराज यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आदिनाथ प्रणीत ध्यान प्रक्रियेचे वर्णन करतात. त्यातील काही बारकावे स्पष्ट करावेसे वाटतात. ज्ञानेश्वर महाराज प्रणीत सोहम ध्यान साधनेमध्ये साधक प्रथम चित्तवृत्तींकडे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास करत असतो. अशावेळी वृत्ती आपोआपच सूक्ष्म व शुद्ध होत आत्मस्वरूपाचा प्रत्यय येतो. तसेच प्रत्येक वेळी असंप्रज्ञात समाधीचा प्रवास सवितर्क सविचार सानंद सास्मित या क्रमाक्रमानेच जावा लागतो असे नाही. यातील एक अथवा दोन प्रकारांपाठोपाठ एकदम परमात्म भावाचा प्रत्यय येणेही शक्य आहे. आणखी एक म्हणजे असंप्रज्ञात भावात आज जो कोणी स्थिर झाला त्याला उद्या हा अनुभव आपोआपच प्राप्त होईल असे नाही. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व स्थितींना ओलांडून एकदम देखील सद्गुरूंच्या अनुग्रहानंतर गुरुकृपेने शक्तिपातामुळे असंप्रज्ञात समाधीचा लाभ होऊ शकतो. अर्थात ही केवळ चुणूकच असते. त्याच कृपेला अंतःकरणात जतन करून पुढे चिकाटीने स्वप्रयत्नाने साधकाला ती आत्मानंदाची स्थिती गाठता येते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.